सूर्याने दिली डॅडींना धमकी, तेजश्रीची होणार पुन्हा पाठवणी. lakhat ek amcha dada ही मालिका खूप कमी वेळातच प्रेक्षकांची लोकप्रिय मालिका बनली आहे. या मालिकेतील धाडसी आणि जिद्दी वृत्तीचा सूर्या प्रेक्षकांना फार आवडत आहे. मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये तेजश्रीला मुलं व्हावीत म्हणून डॅडींनी तिच्या होणाऱ्या बाळाचा जीव घेण्याचा प्रयत्न केला होता, पण सूर्या मात्र आपल्या बहिणींच्या दोन मुलांना वाचवतो आणि डॅडींना धमकी देखील देतो की मी तेजश्रीला ह्या घरात येऊ दिलं हीच माझी मोठी चूक झाली. मी तिला जेवढ्या वाचत गाजत ह्या घरामध्ये घेऊन आलो होतो तेवढ्याच जल्लोषात मी तिला पुन्हा माझ्या घरी घेऊन जात आहे. यापुढे तुझी सावली देखील मी तिच्या पायांवर पडू देणार नाही. तर आता सूर्याने दिलेल्या या धमकीचे काय होतील परिणाम? डॅडी तेजश्री आणि तिच्या बाळांचा पुन्हा स्वीकार करतील का आणि सूर्याची माफी मागतील का? हे बघण्यासाठी झी मराठी वाहिनीवरील lakhat ek amcha dada ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं channel Tellychakkar regional like, share आणि सबस्क्राईब करा.